नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आज दिनांक 24/7/2025 रोजी महाराष्ट्र बंद, शेतकऱ्याच्या प्रश्नावर महाराष्ट्र बंद चक्काजाम आंदोलन करण्यात आले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्या आंदोलनाचे प्रमुख बच्चूभाऊ कडू, प्रहार संघटनेचे, शेतकऱ्याच्या प्रश्नावर यांनी अमरावती येथे, मोझरी येथे, अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे 7 दिवस आमरण उपोषण केलं मित्र.
गावातले लोक त्या भूमिकेत थोडे थोडे यायला लागले आहे, याचा आनंद आहे. नेता येणार नाही कारण त्याची दुकानदारी बंद होणार.
मित्र, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. शेतकऱ्याच्या मालाचे भाव तुम्ही पाडता माल निघाला की. शेतकऱ्याची कर्जमाफी सरसकट करा. ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बच्चूभाऊ कडून 7 दिवस आमरण उपोषण केले.
वो गोवा से जाने के बजाय अगर हम 90 किलोमीटर चलकर आए, इसमें जितना खुशी है और इतना जितना गर्व है, वो गोवा में थोड़ा आने वाला है.
आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबाच्या हस्ते ते उपोषण सोडण्यात आले. त्यानंतर पदयात्रा काढली त्यांनी शेतकरी दिंडी म्हणून. शेतकऱ्याचे नेते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याचे नेते. मोझरी, अमरावती जिल्ह्यातील मोझरी ते इकडे महागाव तालुक्यातील पाटील त्या गावाची आत्महत्या झाली होती. कुटुंबातील, एकाच कुटुंबातील सात लोकांची यवतमाळ जिल्ह्यात प्रथम आत्महत्या झाली होती मित्र. तिथपर्यंत 7 दिवस त्यांनी पदयात्रा काढली. त्यामध्ये शेतकऱ्यांनी बरेच त्यांना सहकार्य केलं.
राज्यामध्ये हे सरकार खोटे आश्वासन करून सत्तामध्ये बसली आहे. एकीकडे आमचे शेतकरी बांधव दिवस रात्र कष्ट करतात, राबवतात आणि या सत्तेत असलेले या राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी बनतात.
आणि त्याच अनुषंगाने त्यानंतर बच्चूभाऊ कडू यांनी आव्हान दिलं सरकारला, शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ नाही केलं, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला नाही, कापसाला 10,000 रुपये, सोयाबीनला 7,000 रुपये, तुरीला 10,000 रुपये भाव जर दिला नाही तर 24 तारखेला, 24/7ला आम्ही महाराष्ट्र बंद करू, चक्काजाम करू आंदोलन. त्याच अनुषंगाने आज 24/7/2025 रोजी Digras येथे शिवाजी चौकमध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व पक्षीय त्या ठिकाणी चक्काजाम करण्यात आला.
मित्र, दुपारी 12:30 वाजता त्या ठिकाणी प्रहार संघटनेचे सचिन आडे, काँग्रेसचे राजाभाऊ चव्हाण, राष्ट्रवादीचे भारत पाटील, कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड किशोर कदम, यवतमाळ जिल्ह्याचे जॉईंट सेक्रेटरी सहसचिव भाकपचे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे तथा किसान सभेचे दिग्रसचे तालुका अध्यक्ष प्रदीप नगराळे सर यांचे प्रामुख्याने भाषण झाले शेतकऱ्याच्या प्रश्नावर.
आज शेतकऱ्यांचं आंदोलन दिग्रसमध्ये शिवाजी चौक येथे होत आहे. त्या आंदोलनाला कम्युनिस्ट पक्षातर्फे पाठिंबा देण्यात येत आहे आणि मागणी करण्यात येत आहे की या महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्या मालाला भाव मागतात, परंतु या देशातलं सरकार मालाला भाव देत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त वाढल्या आहे. जोपर्यंत आमच्या मालाला भाव मिळणार नाही तोपर्यंत आमच्यावर अन्याय होत राहील. या मागणीसाठी आम्ही सतत आंदोलन करत राहू आणि एक दिवस असा आमच्यावर येईल की आम्ही सगळेजण एकत्र येऊ आणि या सरकारला उलथवून टाकू, हेच आमची मागणी आहे. त्यांनी जर आमच्या मागण्या केल्या, मान्य केल्या तरच आम्ही थांबू, अन्यथा यापुढे सुद्धा आंदोलन होत राहील.
राजा चव्हाणचे भाषण.
आज दिनांक 24 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून पूर्ण ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आणि गेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने बच्चू कडू, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि हे सर्व जे पार्ट्या आहे या पार्ट्यांनी शेतकऱ्याचा मुद्दा उचलला. महाराष्ट्र राज्याची परिस्थिती जर आपण आज पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होत आहे. आणि या वाचा फोडण्यासाठी आणि या जे सरकार आज महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तारूढ आहे यांनी त्यांना त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता, लिहिला होता की आम्ही शेतकऱ्याला न्याय देऊ. परंतु राज्याची परिस्थिती अतिशय खराब असून शेतकरी हा मरतच आहे, आत्महत्या करत आहे, परंतु या सरकारचं डोकं फिरलं असं मला वाटते.
झाले. भारत पाटलाचं भाषण झालं त्या ठिकाणी. त्या ठिकाणी अरबाज धारीवाले युवा कार्यकर्ते काँग्रेसचे यांचे प्रामुख्याने भाषण झाले. अनेक वक्त्यांचे त्या ठिकाणी भाषण झाले आणि शांततेच्या मार्गाने बंदचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. सर्व पक्षीय 100 ते 150 लोक त्या बंदमध्ये सामील झाले होते. कम्युनिस्ट पार्टीचे बेलोऱ्याचे हरिभाऊ इंगळे, शरद मासुळकर, कॉम्रेड किशोर कदम, प्रदीप नगराळे सर, अनेक त्याच्यामध्ये सर्व पक्ष सहभागी झाले होते. आपण पाहता मित्र. आणि त्या ठिकाणी दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी मंडळी, त्यांनी चोख बंदोबस्त केला. शांततेच्या मार्गाने बंद पार पडला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ, महाराष्ट्र.